महामार्गावर थांबलेल्या मालट्रकांमधून डिझेलची चोरी करणारे चोरटे गजाआड. Nashik ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. मालट्रकच्या डिझेल टँकचे कुलूप तोडून त्यामधून ऐंशी लिटर डिझेल कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरी करून चोरून नेले होते. सदरबाबत पिंपळगाव पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच अलीकडील कालावधीत पिंपळगाव व जायखेडा परिसरातील महामार्गावर रात्रीच्या वेळी उभ्या असलेल्या वाहनांमधून देखील डिझेल चोरीचे प्रकार घडले होते. याबाबत पिंपळगाव व जायखेडा पोलीस ठाणेस गुन्हे दाखल करण्यात आले होते. वरील गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांना मिळालेल्या गुप्त बातमीनुसार अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता येथील डिझेल चोरी करणारे गुन्हेगारांनी सदरचे गुन्हे केल्याची खात्रीशीर माहिती मिळाली होती. त्यानुसार मनमाड ते मालेगाव रोडवर मालेगाव चौफुली परिसरात एका सफेद रंगाच्या कारमध्ये काही संशयित चोरीचे डिझेल चोरी करण्यासाठी येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यावरून पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सदर ठिकाणी सापळा रचून संशयित नामे रितेश वसंत सदाफळ राहणार एकरुखे अहिल्यानगर, आशिष अनिल पवार राहणार अंकाई येवला यांना ताब्यात घेऊन चौकशी केली आहे. त्यांनी व त्यांचा साथीदार आशिष बर्फे राहणार कोपरगाव अशांनी त्यांचेकडील सफेद रंगाचे फोक्सवॅगन कंपनीचे व्हॅटो कारमधून Nashik जिल्ह्यातील मुंबई आग्रा महामार्ग तसेच देवळा सटाणा परिसरातील राज्यमार्ग परिसरात येऊन रस्त्यांच्या लगत उभ्या असलेल्या मालट्रकांमधून डिझेलची चोरी केल्याची कबुली दिली आहे. सध्या आशिष बर्फे हा फरार असून ताब्यात घेतलेल्या दोन संशयितांच्या ताब्यातून प्लास्टिकच्या बारा कॅनमधून सुमारे तीनशे चाळीस लिटर चोरीचे डिझेल व गुन्ह्यात वापरलेली फोक्सवॅगन कंपनीचे हॅटो कार क्रमांक एम एच शून्य तीन ए झेड अठरा चौऱ्याहत्तर असा एकूण पाच लाख तीस हजार नऊशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कामगिरी Nashik ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे, पोलीस अंमलदार विनोद टिळे, संदीप कडाळे, बाबासाहेब पवार, आबा पिसाळ, सतीश घुटे, नवनाथ वाघमोडे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, नितीन गांगुर्डे यांच्या केली आहे. Star One Maharashtra न्यूजसाठी इरफान पठाण, Nashik.